तुकाराम बीज वैकुंठ गमन, ऐसा लाभ चुकविला तुका म्हणे वाया गेला. श्री संत सद्गुरू बागडे बाबा महाराज, तपोवन रेवण सिद्ध चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हबापा तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार दिनांक 15 मार्च व रविवार दिनांक 16 मार्च 2025 रोजी सकाळी ठीक 12 वाजता 2 दिवस हरिनाम गजर साजरा करण्यात येत आहे. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी तपोवन चिक्कलगी भुयार येथे येऊन पुण्य लाभ घ्यावा ही विनंती. बातमी मंगळवेढा तालुक्यातून. चिक्कलगी भुयार येथे आजपासून तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळ्याचे आयोजन. हबापा तुकाराम बाबा महाराज यांची माहिती. श्री संत सयाजी बागडे बाबा यांनी 1944 रोजी चिक्कलगी भुयार मठ येथे तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळा सुरू केला. ज्यांना देहूला जाता येत नाही त्या भक्तांसाठी बागडे बाबांनी हा सोहळा सुरू केला. या वर्षीचा हा 81वा सोहळा आहे. येत्या 15 व 16 मार्च रोजी हा सोहळा पार पडत आहे. या सोहळ्यानिमित्त दोन हरिनाम गजर होणार आहेत. 15 तारखेला विनापूजन, त्यानंतर कीर्तन व भजन. 16 तारखेला सकाळी 9 वाजता चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हबापत तुकाराम बाबा महाराज यांचे काल्याचे कीर्तन. दुपारी 12 वाजता फुले व गुलाल टाकण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
जगद्गुरू तुकाराम महाराजांची बीज आणि वैकुंठ गमन सोहळा तपोवन रेवणशी चिखली या ठिकाणी होतो. वैराग्य संपन्न बागडे बाबांनी 1944पासून या बीजेची सुरुवात केली. ज्यांना देहूला जाता येत नाही अशा भक्तांच्यासाठी ह्याच ठिकाणी ह्या बीजेची सुरुवात केली. इवलेसे रोप लावली दोरी त्याचा वेल गेला गगनावरी. जगद्गुरू तुकाराम महाराजांची बीज दिनांक 15/3/2025 ते 16/3/2025 या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये अखंड हरिनाम गजर या ठिकाणी होतो आहे. तरी माझी सर्व भाविकांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येनं 15 आणि 16 या 2 दिवस या ठिकाणी उपस्थित राहून 16 तारखेला सकाळी ठीक 12 वाजता फुले व गुलाल वाहून कार्यक्रमाची सांगता होणार आहे. सकाळी ठीक 12 वाजता वैकुंठ गमन सोहळा याच ठिकाणी वैराग्य संपन्न बागडेबाबांच्या तपोवन रेवंशी चिक्कली भुयारमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि हा पुण्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद. जय बाग.